सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
सदा सर्वदा सर्वोत्तम कपडे, कापड क्षेत्रातील अग्रगण्य नाव महावीर लाईफस्टाईल सासवड. सर्व प्रकारचे कपडे विक्रेते, शाळा कॉलेजची रेडीमेड युनिफॉर्म, लहान मुलांचे रेडीमेड कपडे, सर्व प्रकारचे रेमंड, जॉकी, रामराज ब्रँड कपड्यांचे अधिकृत विक्रेते. महावीर लाईफस्टाईल, मेन रोड, बाजारपेठ, सासवड. Proprietor Girish Karnawat, mobile number 9822777125.
Venkatesh Nandanvan.
आमची वैशिष्ट्ये:
स्वतंत्र पार्किंग,
24 तास कॉर्पोरेशन म्हणजे पिण्याचे पाणी,
fire fighting system, bus stop, market, hospital, शिक्षण संस्था, भाजी मार्केट 5 मिनिटांच्या अंतरावर.
solar system, Children play area, garden area, backup साठी जनरेटर सुविधा उपलब्ध.
club house, आमचा पत्ता शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल शेजारी, सासवड सोनोरी रोड, सासवड.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने देण्यात येणारा राज्यस्तरीय आदर्श सरपंच सन्मान पुरस्कार 2025 भोसलेवाडीचे सुपुत्र माजी सरपंच, लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत भोसलेवाडी यांना जाहीर झाला. यानंतर 15 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता त्यांना माऊली संकुल सभागृह सावेडी रोड अहिल्यानगर या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात आला. यामुळे त्यांचं विविध क्षेत्रातून अभिनंदन करण्यात येत असून या कार्यक्रमप्रसंगी प्रदेशाध्यक्ष रोहित पवार तसेच संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पावशे पाटील यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. या सोहळ्यात लोकनियुक्त सरपंच राजेंद्र नामदेव भोसले यांनी केलेल्या कार्याचा गौरव करताना त्यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार हा देण्यात आला. आपण पाहता सह्याद्री न्यूज चॅनल. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.
राजेंद्र नामदेवराव भोसले, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत भोसलेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आपल्याला सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार हा देण्यात येत आहे. सन्मान्य राजेंद्र नामदेवराव भोसले, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत भोसलेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.